देशात खाद्य सुरक्षा यंत्रणेत कालानुरूप परिवर्तन आणि नवोन्मेष आवश्यक आहे असं केंद्रीय आरोग्यमंत्री जेपी नड्डा यांनी म्हटलं आहे. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाच्या वतीनं नवी दिल्लीत आयोजित जागतिक खाद्य नियामक शिखर संमेलनात ते आज बोलत होते. मायक्रोप्लास्टिक हे खाद्य साखळीतील मोठं आव्हान आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. याचा पर्यावरणावर होणारा परिणाम कमी करण्यासाठी आणि आरोग्यासाठी सुरक्षित असे पर्यावरणपूरक पॅकेजिंग उपाय विकसित करण्याचे भारताचे प्रयत्न महत्त्वपूर्ण आहेत. अन्न प्रक्रियेसह खाद्य सुरक्षेबाबतची अनेक मानांकनं जागतिक मानांकनानुसार भारतानं निश्चित केली आहेत असं ते म्हणाले. अन्नधान्यातील कीटकनाशकांचा अंश मानवी आरोग्याला धोका निर्माण करतो. सेंद्रिय शेती आणि पर्यायी कीटक नियंत्रण पद्धतीला चालना देण्यासाठी भारताचे प्रयत्न हे या योग्य दिशेनं टाकलेलं पाऊल आहे, मात्र याचा जागतिक स्तरावर अधिक व्यापक अवलंब करणं आवश्यक आहे असं ते म्हणाले. यावेळी राज्य खाद्य सुरक्षा निर्देशांक जारी करण्यात आला. यात केरळनं प्रथम क्रमांक पटकावला, तर तामिळनाडूनं दुसरं, तर जम्मू काश्मीरनं तिसरं स्थान पटकावलं.